आज आपण पाहणार आहोत मार्केटसारखा छान असा pizza kasa banavaycha, तसेच पिझ्झा बेस पण घरच्या घरी कसा बनवायचा. तर इथं पाहू शकतात पिझ्झा तर छान झालाच आहे, पण त्याचा बेस जो की घरच्या घरी बनवला आहे तो पण किती स्पंजी आणि छान झाला आहे. चला तर अगोदर पिझ्झा बेस बनवू, नंतर त्याचाच पिझ्झा बनवू. अगदी सरळ आणि सोप्या पद्धतीत हा पिझ्झा कोणीही बनवू शकतो. तर पहिल्यांदा पिझ्झा बेस बनवण्यासाठी अर्धा कप गरम पाण्यामध्ये एक चमचा साखर घालायची आणि या साखरेला विरघळेपर्यंत हलवायचं. तर इथं पाहू शकतात ही आहे ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट, जी की फर्मेंटेशन करून देते, म्हणजे आंबवण्याची प्रक्रिया करतं. तर याची किंमत फक्त छत्तीस रुपये आहे. याचा वापर करून तुम्ही ब्रेडही बनवू शकतात. तर ही मी वापरणार आहे आत्ता पिझ्झा बेससाठी. तर यासाठी मी एक चमचा त्या साखरेच्या पाण्यामध्ये टाकणार आहे. जर तुमच्याकडे ईस्ट नसेल तर एक चमचा खाण्याचा सोडा आणि चार ते पाच चमचे दही घालायचं, ते पण डायरेक्ट तुमच्या मैद्याच्या पिठामध्ये अथवा गव्हाच्या पिठामध्ये. तर इथं पाहू शकतात मी ईस्ट जे की व्यवस्थित हलवून घेत आहे. त्यानंतर वरती यावरती गच्च असं झाकून घ्यायचं. तर इथं पाहू शकतात किती छान अशा पद्धतीने ईस्ट फर्मेंट झाली आहे. त्यानंतर यात दोन वाटी म्हणजेच दोन कप मैदा घालायचा. तुम्ही ज्या मेजरमेंट कप घेतला असेल पाणी मेजर करण्यासाठी त्याच कपाने यामध्ये दोन वाटी मैदा घालायचा. याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं. हे मळून घेताना खूप गच्च असं मळायचं नाही, थोडंसं सैल असं पीठ असायला पाहिजे, जेणेकरून आपण पिझ्झा बेस व्यवस्थित तो पसरू शकताल. तसेच हे पीठ मळण्याच्या अगोदर अर्धा चमचा हे मीठ घालायचं यामध्ये. लगेच मी त्यांच्यासाठी पण सांगते ज्यांच्याकडे ईस्ट नाही त्यांनी मात्र दोन वाटी मैद्यात अर्धा चमचा मीठ, एक चमचा खाण्याचा सोडा, चार ते पाच चमचा दही, दोन ते तीन चमचे तेल घालून याला व्यवस्थित या डोला थोडंसं सैल असं मळून घ्यायचं. त्यानंतर एका भांड्याला तेल लावून घ्यायचं व त्यात तो पिझ्झा डो गच्च असा झाकून ठेवायचा. त्यात हवा जाता कामा नये. तुम्ही टाईट डब्यात सुद्धा हा डो ठेवू शकता. जर यामध्ये हवा गेली तर हा डो व्यवस्थित फर्मेंट होणार नाही. खरं तर असं बाउलवरती झाकण्यासाठी प्लास्टिक पेपर असतो, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी ॲल्युमिनियम फॉईल न झाकून घेतलेला आहे. तुम्ही गच्च डब्यामध्ये सुद्धा हे ठेवू शकतात. मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे यामध्ये ठेवलं आहे. तर इथं पाहू शकतात किती छान अशा पद्धतीने आपला पिझ्झा डो फर्मेंट झालेला आहे. इथं आपला पिझ्झा डो तयार झाला आहे. पिझ्झा बेस बनवून घेऊ. तर इथं मी ॲल्युमिनियम फॉईलवरती थोडासा मैदा टाकून त्यावरती पिझ्झा डो टाकून पसरून घेत आहे. माझ्याकडे बटर पेपर नव्हता म्हणून मी ॲल्युमिनियम फॉईल घेतली आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर घ्या. लगेच या पिझ्झा बेसवरती छोटे छोटे छिद्र करून घ्यायचे काटी चमच्याने, कारण यातील बबल्स रिलीज व्हायला पाहिजेत, नाहीतर आपला पिझ्झा वरच्यावरीच फुगायला सुरुवात होते. इथं मी भाज्या हलक्याशा भाजून घेत आहे, कारण आपण हा पिझ्झा कढईमध्ये बनवणार आहोत तेव्हा कधी कधी वरती टाकलेल्या भाज्या कच्च्या लागतात, व्यवस्थित बेक होत नाहीत. जर तुम्हाला ओव्हनमध्ये पिझ्झा बेक करायचा असेल तर ही प्रोसेस करायची गरज नाही.
नंतर पिझ्झा बेसवरती पिझ्झा सॉस टाकून व्यवस्थित पसरून घ्यायचा. तर हा पिझ्झा सॉस मी घरीच बनवला आहे, तो पण एकदम मार्केटसारखा. याची जर कुणाला रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, तुम्हाला याची रेसिपी नक्की देईल. लगेच यावरती तुकडा तुकडा पिझ्झा चीज वापरायची, म्हणजे व्यवस्थित असा पूल येईल. तुम्ही जर दुसरी चीज वापरली तर व्यवस्थित असा पूल येणार नाही. आणि ही व्यवस्थित पसरून काटोकाट टाकायची. त्यानंतर यावरती मी भाज्या घालत आहे, शिमला मिर्च, टोमॅटो, कांदा, ब्लॅक ऑलिव्ह, कॉर्न. नंतर चिली फ्लेक्स व्यवस्थित पसरून असं घालायचं. लगेच यावरती ऑर्गॅनो पण व्यवस्थित पसरून घालायचं. दुसरीकडे मी कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. यामध्ये पिझ्झा ठेवून आपल्याला गच्च असा झाकून घ्यायचा आहे. तर हा पिझ्झा कमी गॅसवरती पंचवीस ते तीस मिनिट झाकून ठेवायचा. पाहू शकतात किती छान असा चीजी चीजी पिझ्झा तयार झालेला आहे. चला तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला हा पिझ्झा कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.